सकाळ माध्यम समूहाच्या वतीनं कर्तृत्ववान व्यक्तींच्या यशोगाथा मांडणाऱ्या कॉफी टेबल गौरवगाथा बुकमध्ये तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुकचे सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांची यशोगाथा प्रसिद्ध करण्यात आली आहे. केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे व राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष विद्याधर अनास्कर यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करून सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांचा गौरव करण्यात आला. पुणे येथील हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनलमध्ये हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. यावेळी सोलापूर सकाळचे संपादक संभाजी पाटील, चीफ रेव्हेन्यू ऑफिसर रुपेश मुतालिक, सरव्यवस्थापक मिलिंद भुजबळ तसेच सातारा, अहिल्यानगर व सोलापूर येथील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान उपस्थित होते. नोकरीच्या मागे न धावता व्यवसायाच्या माध्यमातून जयप्रकाश कट्टे पाटील यांनी गोंदवले बुद्रुक सारख्या ग्रामीण भागात उज्ज्वल यश मिळवलंय. जेके उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी दुचाकी होंडा शोरूम, पेवर ब्लॉक या व्यवसायात त्यांनी चांगलं यश मिळवलंय. शिवाय शेतीमध्ये त्यांनी चांगली प्रगती केली आहे. व्यवसायाबरोबरच सामाजिक कार्यातही त्यांचं कार्य उल्लेखनीय ठरलंय. राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवेचं व्रत हाती घेतल्यानं त्यांना तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुकच्या सरपंच पदाची संधी मिळाली. गावाचा विकास साधण्याचा प्रयत्न सुरूच आहे. सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांच्या या गौरवामुळे गोंदवलेकरांमधून आनंद व्यक्त होतोय.
ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी कामाला सुरुवात केली तो काळ अत्यंत प्रतिकूल होता आणि त्यानंतर आज या स्थितीमध्ये आज अत्यंत चांगलं यश संपादित त्यांनी केलं आणि समाजामध्ये एक स्वतःचं नाव आपल्या कामातनं त्यांनी सिद्ध केलं, कामातनं मोठं केलं, अशी आपण सगळी मंडळी आहात. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो, आपलं कौतुक करतो.
आणि प्रत्येक माणसाला वाटतं आम्ही जे काम करतोय, आम्ही जे लोकांना मदत करतोय, आम्ही ज्या क्षेत्रामध्ये लोकांना या राज्यासाठी, देशासाठी, आमच्या इथल्या परिवारासाठी जे काय करतोय त्याची दखल ही घेतली गेली पाहिजे. आणि आपल्या सर्वांची दखल ही सकाळ परिवाराने घेतली, त्याबद्दल मी सकाळ परिवाराचं पण निश्चित प्रकारे त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो.
छोट्या कापड दुकानापासून सुरू झालेली जयप्रकाश कट्टे पाटील यांची वाटचाल आज जे के उद्योग समूहापर्यंत विस्तारली आहे. नोकरी करायची नाही हा निश्चय करून सुरुवातीपासूनच जयप्रकाश कट्टे पाटील यांनी स्वतःचं वेगळेपण दाखवून दिलं. एकाच व्यवसायापुरतं मर्यादित न राहता विविध व्यवसायांमधील कर्तृत्व त्यांनी सिद्ध केलं. लौकिक अर्थानं उच्च शिक्षण नसलेल्या पण व्यवहार चातुर्य, सचोटी, पारदर्शकता आणि मेहनत अशा गुणांना जिद्दीच्या कुंडारात बसवून जयप्रकाश यांनी उद्योग विश्व उभारण्याचं स्वप्न साकार केलंय. RK enterprises सधन कुटुंबात जन्म झालेला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.